Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Happy birthday.
Close your eyes.
Happy birthday. बंद कर.
Music लावलं.
Happy birthday.
cake cut करताना लावू ना.
Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Happy.
माझा बर्थडे आहे 65th, म्हणून मला मिळाले 65 gift. I am so happy. Thank you so much, my family members.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ये बेटा, मागे सारखा. Vaishu, चला चला, बाबांना पुढे येऊ द्या, चला.
पप्पा, आई,
हळूहळू, थोडं, एकदम थोडा थोडा खाऊ घाला.
पप्पा,
एकदम थोडा थोडा खाऊ घाला.
हळू बापू, हळू.
तुला खाऊ घालायचं का?
हा, ये.
हा हा हा, देतो देतो.
Photo please.
Photo, photo, photo.
एक मिनिट.
वा.
वा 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 वा.
वा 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 वा, ये.
ये हंसी हुई अभी.
ये हॅपी.
अब तक तो सिर्फ मुस्कुरा रहे थे.
हा.
ये हुई ना बात. ये tissue, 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 tissue.
tissue, tissue कोण ठेवा? Tissue कुठे?
याला याला हा.
आजी, आजी माझी नंबर वन सुपरस्टार. आजी, तुझं प्रेम गोड मनाला छान वाटतं. तू असताना माझं मन नेहमी खुशीत भरतं. तू आहेस माझी नंबर वन सुपरस्टार. तुझ्यासोबत सगळं मजा आणि धमाल भारी यार. तुझ्या हातांचा लड्डू, तुझा चिवड्याचा खास. तुझ्या कुशीत सापडतं मला सुखाचं खास पास. तू शिकवते हसणं आणि खेळणं. तुझ्यासोबत मजा म्हणजे काही कमी नाही काय काही. आजचा दिवस खास, मनात नवा प्रकाश. आजी, तुझ्या प्रेमाचा मनात आहे भाव जास.
ते तेवढं मी गुगलवर काढल्या, बाकी मी माझं माझं
खूप सुंदर. लव यू आजी. खूप सुंदर, खूप सुंदर.
ऐका मला.
तर आजी, नातवंड म्हणतात तुला आजी आणि तू बनवते चविष्ट भाजी. तुला करायला आवडते भिशी, गोड वाटते तुझी घेतलेली किशी. Thank you.
Very good.
Very good बेटा. Thank you so much.
राजा.
हे बघ, हे पुढचं.
हा, ते प्रिंटेड म्हणजे त्याने सर्च केलेलं.
हा.
नाही, हे.
हा.
हा, the best आजी, these both for माझी आजी. खूप छान आहे माझी आजी, प्रत्येक वेळी मला हसवते. नशिबवान असतात ते लोक ज्यांच्या आयुष्यात तुझ्यासारखी आजी असते. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you Bachchu.
तरी मी गेलो फन करत होतो, पण मला वाटलं तू हे तुला दे, मग हे तुझ्या पेंटिंग घे, पण मी माझ्या हातमधून बनवले.
हा, घे, हा, बघ, इथं सांभाळून ठेवलाय.
व्हेरी गुड, खूपच छान. When you are 65, every day's another chance to read a book, to learn to dance, cook a meal, take a hike, hug a grandkid, ride a bike, fill an RV up with gas, take or maybe teach a class.
Grandchild.
क्या बात. Do some yoga, walk a mile, kick back and just relax a while. Share some cake with all your friends. Feel each moment till it ends. क्या बात है बच्चू, खूप छान, खूप छान.
वा वा. Share cake.
Share.
<laughs>